नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज सकाळी उठलीच तर उठताबरोबरच मला लिलीला फूल आलेलं दिसलं. तर हे बघा, आपण बघू शकतात किती छान असं पिंक कलरचं लिलीचं फूल आहे. हे झाड मी जळगावला जेव्हा कॉलेजला होते तेव्हा तिथून आणलेलं आहे लक्ष्मीताईंकडून. ताईंकडे खूप सारे झाडं होते, त्यामधून मला हे खूप आवडलं, तर त्यांनी मला दिलं होतं. मी इथं आणलं आणि आजी आजोबांच्या हवाला करून दिलं होतं. तर त्यांनी आतापर्यंतसुद्धा ते जपून ठेवलेलं आहे. तर खूप सारे फुलं येत असतात त्याला. मी जेव्हा पण आजोबांकडे जाते तेव्हा मला तिथं दिसतंच त्याला, एक दोन फूल तर येतंच. आजोबांना फुलझाडांची खूप आवड आहे आणि ते खूप जपत असतात फुलझाडांना. त्यांनी माझं झाडसुद्धा खूप छान असं जपून ठेवलेलं आहे. चला तर आता नाश्ता करूयात. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केले होते की आम्ही पुळाच्या पाटोळ्या कशा बनवल्या. त्याच पुळाच्या पाटोळ्यांचं सारण होतं. तर आज ते सारण आणि मम्मीने गरम गरम असे आयते म्हणजेच धिंडे बनवलेले होते. तर धिंडे आणि ते सारण असा मी आज नाश्ता केला. मुलांना देखील भरवला. शची, संस्कार यांनीसुद्धा नाश्ता केला. ते झाल्यानंतर आता सर्वचे सर्व खेळत आहेत. तर सोबतच काजलची मुलगीसुद्धा आलेली खेळायला. तर तिला मी घेऊन आली, कारण काजल थोडी कामात होती, अंगणवाडीला जायचं आहे म्हणे मला, त्यासाठी तिला मी इकडे आणलेलं होतं. पण ती राहतच नव्हती, खूप चिडचिड करत होती. तर आता शची, ती आणि संस्कार, तर संस्कार डान्स करून करून तिला खेळवत होता, पण ती रडत न थांबवतच नव्हती. शेवटी थोडा वेळ तिला खेळवलं आणि वापस नेऊन द्यावं लागलं, कारण खूप चिडचिड करत होती, खूपच रडत होती.
हा, हा, पाय तो मामा डान्स करून दाखवतो तुला. काय पाय तो मामा, तो मामा डान्स करतो ना तुझ्यासाठी आणि तू डान्स नाही पाहत त्याचा. पाय ते दीदी करून राहिली.
तिला नेऊन दिलं. तर हे बघा, हे दोघंजणं लागलेत मोबाईल खेळायला. चला तर आता हे खेळत आहे तोपर्यंत मी आवरून वगैरे घेते, फ्रेश वगैरे होते, जेवणं वगैरे करतात आणि संध्याकाळी परत बाहेर जायचं आहे, कारण गावातल्या मंदिराची खूप दिवस झाले भेट नाही घेतलेली आहे. तर म्हणून आता आज मंदिरात जाणार आहे देवदर्शनाला. सोबतच माझ्या friends सर्कलमधून माझे दोन तीन फ्रेंड आहेत, त्यांच्याकडे सुद्धा बोलवणं आलेलं आहे, तर त्यांच्या इथंसुद्धा जायचं आहे. तर सर्वात आधी आता मंदिरात आलेलो आहोत. तर खूप वर्षापासून, आधी खूप छोटंसं जुनं मंदिर होतं, तेव्हासुद्धा खूप मजा यायची. आम्ही जेव्हा छोटे छोटे होतो, जसं आता संस्कार आणि संस्कृती आहेत, तेव्हा इथं मंदिरावरती खेळायला यायचो. आता तर मंदिर खूप डेव्हलप झालेलं आहे, नवीन मंदिरसुद्धा बांधलेलं आहे. हे बघा किती छान असं मंदिर आहे, विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. हे खूप छान डेव्हलप केलेलं आहे आणि डेकोरेटसुद्धा खूप छान केलेलं आहे. तर ह्या गावातील सर्व भाविकगण काही काही वस्तू देत असतात इथं आणि जे ज्वेलरी वगैरे, कपडे वगैरे सुद्धा आहे ते सुद्धा वर्गणी करून किंवा ज्यांची काही श्रद्धा वगैरे असली ते देत असतात इथं. इथे पुजारी म्हणून माझा क्लासमेट आहे किरण पाटील, तोच पूर्ण सेवा वगैरे करत असतो. देवांची अंघोळ वगैरे, कपडे वगैरे चढवणे, देवांना सजवणं वगैरे सर्व तोच करत असतो इथं. तर हे बघा किती छान असं देवांना सजवलेलं आहे. ज्वेलरी, मुकुट, कपडे खूप छान छान होते. मुकुट तर खूप छान होतं, त्याला डायमंडचं मुकुट होतं. खूप छान छान असं त्याचे मुकुटाचे खडे चमकत होते. चला तर आता देवांना निहारून झालं, आता देवदर्शन घेते आणि माझं देवदर्शन वगैरे चालूच होतं. तर हे बघा शचीला टाळ दिसले आणि ती मागत आहे टाळ.
थांब थांब नाही, खूप मोठे थांबतात, छोटं तर करू दे. अगं थांब ना, छोटं करू दे, मोठं आहे ते खूप. असं. घे. हां, चला घ्या, करा, वाजवा. हां, असं पकड असं. करा. जे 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 कर.
शचीला टाळ वगैरे वाजवायला खूप आवडतात. तिच्याकडं तोलतसुद्धा नव्हते, कारण मोठे मोठे टाळ होते वारकऱ्यांचे, एवढे जाडवाले टाळ तिच्याकडं तोलतसुद्धा नव्हते, तरीसुद्धा तिला ते वाजवायचे होते. शेवटी तिने ते वाजवले, थोडेसे वाजवले आणि थकली आणि ठेवून दिले. टाळ घ्यायसाठी सर्व टाळच तिने इकडे तिकडे टाकून दिले होते. तर ते सर्व टाळ आता मी व्यवस्थित आवरून ठेवते. आवरून वगैरे झाल्यानंतर परत एक वेळा दर्शन वगैरे घेतलं. आम्ही सर्वांनी दर्शन घेतलं. शचीने, संस्कार, संस्कृती आलेले होते माझ्यासोबत, त्यांनीसुद्धा आम्ही सर्वांनी दर्शन वगैरे घेतलं. देवाचं रूप एवढं मनमोहक दिसत होतं की तिथून उठावं असंच वाटत नव्हतं. तर छान असं निहारून घेतलं देवांना. त्यानंतर प्रदक्षिणा वगैरे घातली. प्रदक्षिणा वगैरे घालून झाल्यानंतर समोरच नदी आहे मंदिराच्या. तर नदी बघण्यासाठी आम्ही आता बाहेर आलेलो आहोत. तर बाहेरूनसुद्धा आम्ही आता हे आपण बघू शकतात किती छान असं मंदिर आहे. तर आत्ताच डेव्हलप केलेलं आहे, एवढ्या 2-3 वर्षातच हे मंदिर बांधलेलं आहे. आधी फक्त छोटंसं मंदिर होतं. तर मंदिरातूनच छान असं म्हणजे आतमध्ये सुद्धा जागा आहे, नंतर बाहेरसुद्धा मग सभामंडप वगैरे आहे. सोबतच एका साईडला जी खिडकी आहे त्या खिडकीतून नदी दिसते आणि दुसऱ्या साईडला जी खिडकी आहे तिथून समोरच बजरंगबलीचं मंदिर आहे आणि एका साईडला महादेवाचं मंदिर आहे आणि मंदिराला लागूनच मरी मातेचं सुद्धा मंदिर आहे. तर हे बघा, हे सर्व मंदिरे एकाला एक लागून आहेत, म्हणजे थोडाफार गॅप आहे बजरंगबलीच्या आणि महादेवाच्या मंदिरामध्ये. पण हे जे मरीमातेचं मंदिर आणि विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे ते एकाला एक लागूनच आहे. मंदिरास लागून छोटे छोटे असे मंदिर आहेत. हे बघा, आता हे मंदिर बघून झाल्यानंतर मुलांना काही आवरलं गेलं नाहीत, मुलं गेले आहेत पाण्यात खेळायला. तर चला मी सुद्धा जाते आणि त्यांना आवरते. छोटूशीच नदी आहे पण खूप छान आहे. पाणीसुद्धा खूप नितळ आहे आणि वाहतं पाणी आहे. वाहतं पाणी असल्या कारणाने घाण वगैरे असं नाही काहीच. खूप छान असं स्वच्छ पाणी होतं तिथं. आणि हे बघा, मुलांना तर खूपच मस्ती सुचते, मुलं खूपच खेळत आहेत पाण्यासोबत. आणि हे मामाचं गाव जे आहे हे आपल्या महाराष्ट्राची बॉर्डर आहे. मामाचं गाव शेवटी येतं, इथून मध्य प्रदेश चालू होतं. ही जी नदी आहे ही बॉर्डर आहे इथली. तर ह्या बॉर्डरच्या म्हणजे ह्या नदीच्या तिकडच्या पार जे गाव आहे वारोली म्हणून, ते मध्य प्रदेशमध्ये येतं. आणि इकडच्या साईडला जे म्हणजे मामाचं गाव आहे लोहारखेडा, हे महाराष्ट्रात येत असतं. चला तर आता थोडा वेळ मुलां पाण्यासोबत खेळले आणि आता आम्ही निघालो आहे तिकडे म्हणजे दुसरे जे मंदिर आहे ते बघण्यासाठी. तर नदीमधून तर मुलांना निघावंसंच वाटत होतं, पण शेवटी ओढताड करून आणलं त्यांना. आणि इथं आता मरीमातेचं दर्शन घेतलं. मरीमातेचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आलो आहेत आम्ही महादेवाचं दर्शन घ्यायला. तर ही जी महादेवाची पिंड आहे ही मागच्या वर्षीच स्थापन केलेली आहे. तर आणि हे जे मंदिर आहे ते सुद्धा मागच्या वर्षीच बांधलेलं आहे. तर हे बघा किती छान अशी पिंड आहे. तर माझं दर्शन घेणं चालूच होतं, तर वरतून आकाशातून विमान गेलं. तर मुलं लागलेत विमान बघायला, पण दिसत तर नव्हतं, फक्त आवाज येत होता. तर एवढ्या आतुरतेनं बघत होते की विमान आहे कुठं आहे कुठं, शोधत होते की विमान कुठं गेलं म्हणून, पण विमान शेवटी काही दिसलं नाही, फक्त आवाज आला. आणि इकडे बघा शचीला जिथं आली तिथं फक्त झाडझूडच करावंशी वाटते. तर इथंसुद्धा झाडू घेऊन लागलीत कामाला. तर सर्व तिथं कचरा पसरून दिला. शेवटी मला झाडू घेऊन तिथला कचरा वगैरे सावरावा लागला सर्व. चला तर आता दर्शन वगैरे झालं घेऊन, महादेवांचं दर्शन घेतलं, पण नंदी महाराजांचं दर्शन राहिलेलं होतं. मधातच आमचा आवरासावर चालू होती. तर बघा आवरून सावरून झालं सर्व. आता नंदी महाराजांचं सुद्धा नमस्कार केला, नंदी महाराजांचं सुद्धा दर्शन घेतलं. खूप छान अशी नंदी महाराजांची सुद्धा मूर्ती होती. छान असं कोरीवकाम तिथंसुद्धा केलेलं होतं. तर हे बघा किती छान अशी मूर्ती आहे ती. तर हे बघा नंदी महाराजांचं दर्शन झालं. दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण म्हणतात ना की नंदी महाराजांचे जे शिंग आहेत त्यांच्यावरती हात ठेवून पिंड बघायची, तर ते सुद्धा आम्ही केलं. त्यातून पिंड बघितली, खूप छान अशी पिंड दिसते. तर हे बघा शचीला तरीसुद्धा आराम नव्हता. आमचे दर्शन घेणे चालू होते आणि ती झाडू घेऊनच फिरत होती इकडे तिकडे. चला तर आता इथून निघालोत आणि शंभू गेला आहेत बजरंगबलीच्या मंदिरात, तर तो तिथून दर्शन घेऊन येतोच आहे. तर इकडे बघा किती मोठंसं माकड आहे. तर एका शेजारच्या काकूंच्या घरामध्येच गेलं ते, तिथं पाणी वगैरे होतं तर तिथं पाणी प्यायला गेलं. आणि चला थोडा वेळ आता माकड वगैरे बघितले आणि आता इथं सर्व वातावरण आपण बघू शकतात किती छान छान आहेत, मोठे मोठे झाडं होते. मंदिराच्या आजूबाजूला झाडं, नदी, खूप छान असं वातावरण आहे. आतमध्ये मंदिर आहे, साईडला मोठे मोठे असे झाडं आहेत आणि जे मंदिराचं गेट आहे समोरून नदी साईडचं, तिथं छान असे दोघी साईडला अशोक वृक्षाचे झाडं आहेत. मंदिरातूनच नदी दिसत असते. ते झाल्यानंतर मंदिराच्या साईडला एका साईडला वडाचं सुद्धा झाड आहे. तर हे बघा, वडाचे आम्ही काही फळं वगैरे बघितले आणि ते झाल्यानंतर आता आम्ही लगबगीने निघालो आहोत, कारण घरून परत निरोप आलात की माझ्या फ्रेंडच्या घरचे आलेले आहेत बोलायला. तर हे बघा, आम्ही इथं धावपळी करत निघालो आहे तिथं. तर तिथून आता डायरेक्ट मंदिरातून आम्ही माझ्या फ्रेंडच्या इथं आलेलो आहोत. तर माझ्या गप्पा गोष्टी चालू होत्या, त्या मावशी माझ्यासोबत बोलत होत्या, मी त्यांच्याशी बोलत आहे, आमच्या गोष्टी चालू होत्या. आणि इकडे शचीचं बघा काय चालू होतं. तिथं त्यांचं जे ड्रावर होतं त्यामधून पावडरचा डबा काढला, अंगाला लावून घेतलं आहे. त्यांच्या इथं पावडर पावडर खेळली. त्यानंतर दुसऱ्या फ्रेंडच्या इथं गेली, त्यांच्या इथं कापूस होता, त्या कापसासोबत खेळत बसली. म्हणजे तिला असं खेळायला दुसरं काही लागलंच नाही, माणसांसोबत कमी पण ते भांड्यांसोबत, कापसासोबत त्यांच्यासोबतच जास्त खेळली. पण एक गोष्ट खूप छान आहे तिची की नवीन माणसं असो की कोणी असो, सर्वांसोबत खूप लवकर ॲडजस्ट करून घेते आणि खेळतेसुद्धा. कधीच तिनं मला त्रास वगैरे दिला नाही. छान अशी तिची तिचीच एकटी खेळत राहते. तर मंडळी, अशा प्रकारे मी माझ्या मामाच्या गावाला आलेले आहेत. खूप छान छान असं एन्जॉयमेंट चालू आहेत माझं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. तसेच व्हिडिओला शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, मजेत राहा, स्वस्थ राहा, तंदुरुस्त राहा आणि माझे जे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते बघत राहा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग बाय बाय.